महाराष्ट्रात यावर्षीचा पावसाळा कसा असणार याविषयी एका कोरियाच्या संस्थेने एक धक्कादायक अंदाज वर्तवला आहे. कोरियामधील वेधशाळेने भारतातील महाराष्ट्र राज्यासंदर्भात पावसाळ्याविषयी एक धक्कादायक विधान केलंय, ज्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांच्या मनात खूप शंका निर्माण झाल्यात. याबरोबर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये दरवर्षीप्रमाणे वासराचं भाकीत करण्यात आलं आणि ज्यामध्ये देखील तेथील वासरानुसार, तेथील परंपरेनुसार यंदाच्या पावसाचा अंदाज तेथूनही आलेला आहे. आज व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की कोरियन संस्थेने महाराष्ट्राच्या पावसाविषयी काय अंदाज व्यक्त केलेला आहे, कोणत्या जिल्ह्यात त्या ठिकाणी पावसाची परिस्थिती चांगली राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस कमी पडणार आहे, देशात तसेच महाराष्ट्रात पावसाची सुरुवात केव्हा होणार आहे, पाऊस एकदा सुरू झाल्यानंतर तो किती दिवस चालू राहणार आणि किती दिवसानंतर विश्रांती घेणार आणि विश्रांतीनंतर केव्हा सुरू होणार, कोरियातील संस्था आणि सोलापूरमधील देवाची भाकणूक या दोन्ही गोष्टींची माहिती तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबत कोरियातील वेधशाळेने जो अचूक सांगितला अंदाज सांगितलेला आहे त्याविषयी व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. प्रत्येक शेतकरी उन्हाच्या उकाड्यामध्ये पडलेल्या पाण्याच्या टंचाईमुळे प्रत्येकाला असं वाटतं की पाऊस लवकर यायला हवा. म्हणूनच महाराष्ट्रात 2025 साली पाऊस कसा असणार या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. आता सर्वात आधी महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सिद्ध रामेश्वर महाराजांची एक यात्रा भरते. ही जी यात्रा आहे ही धार्मिक एक प्रसिद्ध घटना आहे. या यात्रेत दरवर्षी पावसाळ्याचा अंदाज घेण्यासाठी एक अनोखी परंपरा पाळली जाते. हिला वासराचं भाकीत असं म्हणतात. यामध्ये देशमुख घराण्यातील मानाच्या गाईचं एक वासरू असतं. ते वासरू दिवसभर उपाशी ठेवलं जातं. त्याच्यासमोर धान्य, कडधान्य, भाज्या, फळे ठेवली जाते. जर हे वासरू त्या पदार्थाला चाटलं किंवा खाल्लं तर ते चांगल्या पावसाचं शुभचिन्ह मानलं जातं. यावर्षी वासरानं मलमूत्र केलं नाही, यामुळे मागील वर्षाप्रमाणेच पाण्याची स्थिती सामान्य राहण्याची शक्यता आहे. आता वासरानं काय भाकीत केलंय आणि वासरानुसार एक धार्मिक परंपरेनुसार महाराष्ट्र राज्यात कसा पाऊस राहणार आहे हे पुढे सांगणारच आहे. पण त्यातच दक्षिण कोरियाचा जो हवामान विभाग आहे, दक्षिण कोरियाचा हवामान विभाग ज्याला अपेक म्हटलं जातं, त्यांनी मार्चमध्येच एक अहवाल सादर केलाय आणि या अहवालानुसार भारतातील मान्सूनविषयी खूप मोठा अंदाज व्यक्त केलेला आहे. या अंदाजानुसार महाराष्ट्रातील काही असे विभाग आहेत, काही असे जिल्हे आहेत की त्या भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही विभागामध्ये अजिबात पाऊस पडणार नाही, तर काही विभागामध्ये मोजकाच पाऊस पडणार आहे. अपेकच्या अहवालानुसार, कोरियनच्या हवामानाच्या याच्यानुसार कोणत्या महिन्यामध्ये पाऊस चालू होणार आणि कोणत्या महिन्यामध्ये पाऊस बंद होणार, विश्रांती केव्हा घेणार आणि परत केव्हा पाऊस सुरू होणार याची संपूर्ण सविस्तर माहिती त्यांनी सांगितली आहे. काही भागांमध्ये पाऊस हा कंटिन्यू सुरू राहणार आहे, तर काही भागात थांबून थांबून पाऊस पडणार आहे.
हा अंदाज शेतकऱ्यांसाठी एक आशादायक माहिती निर्माण करणार आहे. त्यामुळे चांगला पाऊस जर काही भागात पडला तर पिकाची वाढ चांगली होणार आहे. योग्य पाणी पुरवठ्यामुळे शेतकरी मालामाल देखील होणार आहेत. कोरियन संस्थेने दिलेल्या अंदाजामुळे भारतीय जे वेधशाळा आहे त्यांनी देखील मोठा धसका घेतलेला आहे. पहा, झालं असं की दक्षिण कोरियाचं अपिक हवामान केंद्र आहे, तर यांनी जवळपास एक 8 दिवसापूर्वीच एक प्रसिद्ध केला आहे अहवाल. तर त्यामध्ये आगामी मान्सून हंगामात भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. लक्षपूर्वक ऐका, सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. पुढे आपण यात्रेमध्ये वासराचं जे भाकीत झाले त्यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील आपण पुढे सांगणार आहे. पण या अंदाजामुळे, ज्या दक्षिण कोरियाच्या वेधशाळेच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पण मात्र जो भारतीय हवामानशास्त्राचा अहवाल आहे तो पुढील महिन्यात येणार आहे. पण कोरियाचा जो अहवाल असतो तो दरवर्षी स्टँडर्ड मानला जातो. तर याच्यानुसार 11 देश जे आहेत, 11 देशातील 15 हवामान केंद्राच्या डेटांवर आधारित अंदाज तयार केला जातो. यावर्षी दक्षिण गुजरात, गोवा, किनारी, उत्तर कर्नाटक, तेलंगण तसेच महाराष्ट्रातील मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा यामधले अंदाज व्यक्त करण्यात आले. आता अंदाज दोन प्रकारे देण्यात आले. मान्सून पूर्व पाऊस कुठे होणार, मान्सून पूर्व पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक होणार आणि मान्सूनमध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार. आता पहा, महाराष्ट्र आणि देशाच्या या भागात कमी पडणार पाऊस. आता कोणत्या भागात कमी पाऊस पडणार, तर पहा, महाराष्ट्राच्या विदर्भ भागासह, विदर्भ जो आहे, महाराष्ट्रातील विदर्भ जो भाग आहे तर ज्यामध्ये सर्वात कमी त्या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली. तसेच उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंड या भागामध्ये मात्र पाऊस काहीसा कमी पडण्याची शक्यता आहे. आता एप्रिल ते जूनच्या काळामध्ये महाराष्ट्रातील विदर्भ वगळता इतर भागात पावसाची शक्यता कमी असणारे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल. आता पहा, अवकाळी पाऊस जो आहे म्हणजे मान्सूनच्या आधीचा पाऊस जो आहे तो विदर्भ वगळता एप्रिल ते जून काळामध्ये इतर भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची शक्यता त्या ठिकाणी असणार आहे. मग आता जर तुम्ही विदर्भाच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा, कारण की एप्रिलपासून जूनपर्यंत तुमच्या भागामध्ये तुम्हाला अवकाळी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मात्र हा अंदाज अवकाळी पावसाळ्या संदर्भात असल्याचे स्पष्ट केलेलं आहे. आता जुलै ते सप्टेंबर, आता हा महत्त्वाचा काळ आहे बघा. जुलै ते सप्टेंबरच्या काळामध्ये रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळच्या काही भागात तुलनेने कमी पडण्याची शक्यता आहे. पहा, यावेळेचा जो मान्सून आहे तो कदाचित लेट दाखल होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे गुजरात, दक्षिण राजस्थानच्या काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. आता एप्रिल महिन्यामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल आणि मान्सूनमध्ये नेमकं महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडणार आहे आणि जे यात्रेमधलं भाकीत आहे ते फार महत्त्वाचं आहे. ते दरवर्षी त्या ठिकाणी अवलंबलं जातं आणि शेतकरी त्याचा फार महत्त्वाचा अंदाज घेत असतात. आता पहा, एप्रिलमध्ये वायव्य भारत आहे, पूर्ण भारत, पूर्व मध्य भारत, दक्षिण किनारी आंध्र प्रदेश, उत्तर किनारी तामिळनाडू, तसेच गुजरात, पश्चिम मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, तामिळनाडूचा भाग जो आहे तर यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता कोणत्या भागात सर्वात जास्त पाऊस पडणार, तर पहा, मध्य महाराष्ट्रात एप्रिल महिन्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्रामध्ये. आता मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे येतात, पण त्यापैकी प्रमुख जर बघायला गेलं तर यवतमाळ, अमरावती, जालना, धुळे, अहिल्यानगर, तसेच जो बालाघाट किंवा मंडला हे जे जिल्ह्यामधलं जे वातावरण आहे तर हे देखील याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश होऊ शकतो आणि मध्य महाराष्ट्रात तुम्हाला एप्रिलमध्येच चांगल्या प्रमाणे पाऊस हा पाहायला मिळू शकतो. आता यानंतरचा पुढचा जो अंदाज आहे पहा, जून महिन्यात मान्सून हंगामाची सुरुवात होईल. कोरियन वेधशाळेच्या अंदाजानुसार जूनमध्येच लवकरात लवकर जे आहे मान्सूनची सुरुवात होणार आहे. त्यावेळी केरळ आणि तामिळनाडू भागामध्ये याचा प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामध्ये तिथली किनारपट्टी लगतच्या प्रदेशांमध्ये मोठा पाऊस होईल आणि जुलैमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. ही मोठी आनंदाची बातमी आहे. पण पुढे चालून सप्टेंबरमध्ये परिस्थिती थोडीशी उलट होणार आहे. जूनमध्ये पाऊस सुरू होणार, जुलैमध्ये जोर धरणार, पण सप्टेंबर महिन्यामध्ये परिस्थिती उलट होणार. पहा, सप्टेंबर महिन्यामध्ये परिस्थिती उलट राहील. देशातील बहुतांश भागामध्ये सरासरी पाऊस पडेल, पण मात्र कर्नाटक, मध्य महाराष्ट्र तसेच जो महाराष्ट्राचे इतर काही भाग आहेत तर त्यामध्ये पावसाची स्थिती ही कमी असणार आहे, ज्यामुळे 52% जो आहे पावसाची शक्यता कमीच वर्तवण्यात आलेली आहे. आता भारत सरकारचा जो अहवाल आहे तो पुढच्या महिन्यामध्ये प्रसिद्ध होईल, पण जो सोलापूरमधील यात्रेमध्ये जो अंदाज आलेला आहे त्या अंदाजामध्येही 2025 वर्ष हे स्थिरतेचं आणि शांततेचं असणार आहे. म्हणजेच एकंदरीत पाऊस हा महाराष्ट्र राज्यामध्ये चांगला असणार आहे असं त्या यात्रेच्या वासरामधून देखील त्या परंपरेनुसार समजलेलं आहे. नक्कीच ही मोठ्या आनंदाची बातमी आहे. नक्कीच आपण आशा करूयात की चांगल्या प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात पडेल. आणि अशाच अपडेटसाठी आता नवनवीन अपडेट येणार आहे. भारतीय हवामान खात्याचाही अंदाज आता येणाऱ्या काळात येणार आहे, तर त्याच विषयी माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.